नमस्कार, मी प्रकाश चव्हाण. चव्हाण गोट फार्मवरती पूर्णपणे 100 शेळ्यांचा लॉट, पूर्णपणे व्हॅक्सिनेटेड लॉट आहे. ज्या शेळीपालकाला बिटलमध्ये कामकाज करायचं आहे अशा शेळीपालकांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे आणि क्वालिटीमधल्या फिमेल खरेदी करायच्यात. लक्षात ठेवायचं आहे, माल म्हणजे ज्या शेळ्या आहेत, ज्या लागवडीयोग्य पाटी असतील, लागवडीयोग्य ब्रिडर असतील, लागवडीयोग्य काही पाटी असतील, तर त्या पूर्णपणे व्हॅक्सिन झालेला माल आहे आणि माल आपल्या वातावरणात चरलेला आहे, म्हणजे पूर्णपणे चरून सुका चारा असेल, ओला चारा असेल, या सर्व चाऱ्याला मॅच होऊन माल आपल्या चव्हाण गोट फार्मवरती आपण पूर्णपणे सेट केलेला आहे. यासाठी की पूर्णपणे जे आपले बिटलचे ग्राहक आहेत, म्हणजे यांना कोणत्याही प्रकारची तकलीफ व्हायला नको, त्यासाठी आपण चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे आणि क्वालिटीमधल्या पाटी ज्याला गोट फार्ममध्ये सक्सेस व्हायचं आहे यांनी असा क्वालिटीमधल्या फिमेल घ्यायच्यात. माल व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्णपणे पाहू शकता की ज्या मालाला कानाची लेंथ चांगली आहे, रोमन नोज आहे, शिंग पण त्यांची पाटी आहेत. जर आणि पूर्णपणे ज्या आपण म्हणतो ज्या मोठ्या स्ट्रक्चरच्या फिमेल आहेत यामध्ये 2 दात असणाऱ्या पाटी आहेत, आदत पाटी आहेत, 6-7 महिन्याचे पाटी पण आहेत. ज्या शेळीपालकाला क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये काम करायचं आहे अशा शेळीपालकांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. मार्केटमध्ये लक्षात ठेवायचं आहे, सगळ्यात जास्त क्वांटिटी सध्या महाराष्ट्रामध्ये जर असेल तर एकच एकमेव फार्म आहे, म्हणजे Chavan goat farm. Chavan goat फार्मवरती तुम्हाला क्वांटिटी मिळणार आहे. तुम्हाला एक जरी शेळी घ्यायची असेल तर तुम्हाला 100 नग पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला सिलेक्शन करण्यासाठी खूप चान्सेस असतात, तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये मालसुद्धा पाहायला जास्त मिळतो. या अशा क्वालिटी आणि क्वांटिटीचा फार्म महाराष्ट्रामध्ये सध्या एकच गाजतोय, तो म्हणजे चव्हाण गोट फार्म नारायणगाव. तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता, फेसबुकलाही आपलं पेज आहे चव्हाण गोट फार्म नारायणगाव. आणि होता होईल तेवढा आपला जे व्हिडिओ आहे हो शेअर करायचा आहे. शेअर करून आल्यानंतर चॅनल शेअर केल्यानंतर तुम्ही इथं आल्यानंतर दाखवल्यानंतर तुम्हाला 500 रुपये प्रत्येकी नगाप्रमाणे डिस्काउंट मिळणार आहे, ही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जेणेकरून तुम्हाला आपलं गोट फार्म व्यवसाय हा पूर्णपणे चांगल्या मार्गाने पुढे नेता येईल. या स्ट्रक्चरच्या आपल्याकडे शेळ्या आहेत, जेणेकरून तुम्ही मार्केटमध्ये फसले नाही पाहिजेत, आपल्या वातावरणात मॅच झालेल्या शेळ्या मिळाल्या पाहिजेत. कारण मार्केटमध्ये बरेचसे ट्रेडर आहेत ज्यांना कोणाला माल सेट कसा करायचा याची माहिती जास्त नसती, त्यामुळे आपले शेतकरी बांधव आहेत फसण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळं आपण आपल्या सगळ्या गोष्टींना मॅच करून हा माल आपण आपल्या फार्मवरती अवेलेबल केलेला आहे. त्यामुळं तुम्हाला पूर्ण सोयीस्कर माल येणार आहे. धन्यवाद.